सगळे बसा खाली, सगळे. ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा.
जाहीर करा, जाहीर करा.
जाहीर करा. अरे नाहीतर खुर्च्या खाली करा म्हणा ना बाई. ओला दुष्काळ जाहीर करा.
जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा.
जाहीर करा, जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा.
सगळ्यांना माहिती आहे की साधारणतः जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि मेच्या काही शेवटच्या आठवड्यामध्ये या राज्यामध्ये खूप मोठी अशी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये सगळ्यात जास्त फटका या राज्यामध्ये नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे. नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. नदीकाठच्या असणाऱ्या गावांना नदीला पूर आल्यामुळं तिथल्या आसपास असणाऱ्या शेजाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी गेल्यामुळं सगळी शेतीचं तर नुकसान झालेलंच आहे, पण शेतीबरोबर त्या शेतातली माती वगैरे खरड, तो पण खरड सगळं झालेलं आहे. त्यामुळं खूप मोठं नुकसान या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर साधारणतः पंधराशे सोळा तालुक्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. साधारणतः पंधराशे सदतीस गावामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. साधारणतः शेतकऱ्यांचा जर विचार केला तर पावणे आठ लाख शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये असणाऱ्या पिकामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. साधारणतः सोळा लाख एकवीस हजार एवढं क्षेत्र तिथं ते पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे ना एकट्या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांचं लक्ष या संपूर्ण राज्यावरती आहे, नांदेड जिल्ह्यावरती आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना सूचित करतो की ज्या ज्या या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व नुकसानीचं पंचनामे तर पूर्ण करण्याचं काम बऱ्यापैकी संपत आलेलं आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणी ज्यांचे ज्यांचे पंचनामे राहिलेत शेतीच्या पिकांचे, ते शेती पिकाचे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून.